रिसोड शहरात पोलिसांच्या नव्या सिंघमची धडाकेबाज एंट्री, गुन्हेगारांना पळता भुई थोडी, गुन्हेगार भूमिगत. रिसोड प्रतिनिधी जियाउर खान. शहरात वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. अवैध धंदे आणि गुन्हेगारीला पोलिसांचा धाकच उरला नव्हता. मात्र नव्या पोलीस निरीक्षकांच्या धडक कारवाईने गुन्हेगारांची दानादान उडालेली आहे. धुलीवंदनानिमित्त अनेक दुचाकीस्वारांवर दंडात्मक कारवाई करून हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. शहरात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या कामगिरीचे नागरिकांनी कौतुक केलं आहे. ते 24 तास कर्तव्य बजावत असल्याने नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. रिसोड शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने डोके वर काढले होते. छोटे मोठे गुन्हेगार आणि अवैध धंदे करणारे बिनधास्तपणे वावरत होते. पोलिसांच्या कारवाईचा त्यांना धाक उरला नव्हता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र रामेश्वर चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक म्हणून पदभार स्वीकारताच परिस्थिती बदलली. त्यांनी धडक कारवाई करत गुन्हेगारांना चांगला दणका दिला. धुलिवंदनाच्या दिवशी अनेक दुचाकीस्वार नियमाचे उल्लंघन करत रिपीट धुलिवंदनाच्या दिवशी अनेक दुचाकीस्वार नियमाचे उल्लंघन करत शहरात फिरत होते. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करून हजारो रुपयांचा दंड वसूल केला. तसेच शहरात अवैध धंदे करणाऱ्यांवरही बडगा उगारला. त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी 24 तास कर्तव्य बजावत असल्याने नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे रिसोड शहरातील नागरिक सुटकेचा श्वास घेत आहेत.